कवितेचं शीर्षक आहे एक दगड शोधतोय मी. ही खिडकी आहे एक, ज्यातून मी बघत आलोय बाहेरचं. जाईन सोडून तिला मी लवकरच, किंवा तीच मला सोडून येईल दूरवर कुठेतरी. ही खिडकी आहे एक, ज्यातून मी बघत आलोय बाहेरचं. जाईन सोडून तिला मी लवकरच, किंवा तीच मला सोडून येईल दूरवर कुठेतरी. अलीकडे मी गुंतवत नाही माझा जीव अशा अनेक गोष्टीत, ज्या अडगळींनी भरून जाईल माझ्या आतलं स्वच्छ सुंदर रिकामं घर. अलीकडे मी गुंतवत नाही माझा जीव अशा अनेक गोष्टीत, ज्या अडगळींनी भरून जाईल माझ्या आतलं स्वच्छ सुंदर रिकामं घर. एक विराणी छेडते मला कधीचीच, अन माझा देह चाळणी होतोय त्या सुरांनी. एक विराणी छेडते मला कधीचीच, अन माझा देह चाळणी होतोय त्या सुरांनी. भवतालातील सगळं फर्जी तुटून पडलंय माझ्या नेणिवेवर, अन माझ्या डोळ्यातला पारवाही उडून गेलाय कधीचाच. भवतालातील सगळं फर्जी तुटून पडलंय माझ्या नेणिवेवर, अन माझ्या डोळ्यातला पारवाही उडून गेलाय कधीचाच.
बुद्ध पडून होता एका कुशीवर, लांबच लांब अखेरच्या दिवशी. नाही आठवली त्याला यशोधरा, नाही आठवले राहुल, शुद्धोधन अथवा महामाया. बुद्ध पडून होता एका कुशीवर, लांबच लांब अखेरच्या दिवशी. नाही आठवले त्याला यशोधरा, नाही आठवले राहुल, शुद्धोधन अथवा महामाया. मग काय आठवलं असेल बुद्धाला? मग काय आठवलं असेल बुद्धाला? एक दगड शोधतोय मी, एक दगड शोधतोय मी, ज्यावर डोकं ठेवून पडून राहीन निवांत बुद्धासारखा, पडून राहीन निवांत बुद्धासारखा, बुद्धासारखा.